आज बावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती असल्यामुळे मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र पावसाचं वातावरण आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात, दक्षिण कोकणात खास करून पावसाचं प्रमाण कमी असेल. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जोरदार पावसाळी परिस्थिती तेवीस तारखेला तयार होईल. उत्तर महाराष्ट्रात तिचा प्रभाव असेल, मात्र विदर्भातून पाऊस उघडतोय. मोठं पावसाळी क्षेत्र विदर्भ मराठवाड्यामध्ये जी एफ एस मॉडेलनुसार दाखवण्यात येते चोवीस तारखेला, मात्र विदर्भातला पाऊस उघडतोय. विदर्भातील पाऊस कमी होतोय, उत्तर महाराष्ट्रातील पाऊस कमी होतोय. मराठवाड्यामध्ये स्थानिक वातावरण आहे, परंतु एकूणच पंचवीस तारखेला महाराष्ट्रातील पावसाची परिस्थिती ही हलक्या प्रमाणात कमी असणार आहे. मात्र कोकण किनारपट्टीला समुद्री भागामध्ये पावसाळी मोठं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. वातावरणीय बदल सव्वीस तारखेपासून सुरू होतील आणि विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागातून नवीन सिस्टमनुसार पाऊस सुरू होईल. विदर्भ मराठवाड्यामध्ये प्रत्यक्ष नवीन सिस्टमचा परिणाम व्हायला सुरुवात होईल सत्तावीस तारखेला जी एफ एस मॉडेलनुसार. दरम्यान कोकण आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस कमी असेल. अठ्ठावीस तारखेला जी एफ एस मॉडेलनुसार महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचा जोर असणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस अठ्ठावीस तारखेला होणारच आहे. हे वातावरण एकोणतीस तारखेलाही महाराष्ट्रावर सक्रिय असणार आहे. काही प्रमाणात याचा प्रभाव विदर्भ मराठवाड्यामध्ये जी एफ एसने तीस तारखेला दाखवलाय, परंतु तीस तारखेला महाराष्ट्रातून हे वातावरण कमी होईल असा अपेक्षा आहे. एक तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाची स्थिती नसणार आहे. आपण जर न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज बघितला तर अंदाजामध्ये हलकासा प्रभाव कमी होताना दाखवण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सिस्टम तयार होईल, ती महाराष्ट्रावरून जाईल, हे जरी बरोबर असलं तरी देखील त्याचं प्रमाण काही सर कमी होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. आज देखील महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भाचा अपवाद वगळता मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, उत्तर कोकण खास करून आज मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेसह विजांच्या गटासह मुसळधार पाऊस महाराष्ट्रात अपेक्षित आहे. तेवीसला विदर्भातील पाऊस उघडतोय, मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. मात्र कोकणातील पाऊस हलकासा कमी होईल. चोवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये किरकोळ पावसाळी परिस्थिती असणार आहे. पंचवीस तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाळी परिस्थिती नाही.
सव्वीस तारखेलाही महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पाऊस उघडलेला असेल आणि पाऊस गेला असं आपल्याला काही काळासाठी वाटू शकतं, परंतु ही वादळापूर्वीची शांतता आहे. विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाला सुरुवात होईल आणि हे वातावरण कमजोर व्हावं, महाराष्ट्रावर एवढ्या तीव्रतेने येऊ नये असे आपल्याला इच्छा आहे, परंतु नेमकी आता बघूया आपण काय होतंय, कारण सत्तावीस तारखेला पुन्हा विदर्भ, मराठवाडा, दक्षिण आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या काही महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये सातारा पूर्व, पुणे पूर्व, सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बीड या भागात खूप पाऊस असणार आहे. त्याचबरोबर अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोलीमध्ये खूप पाऊस असणार आहे सत्तावीस तारखेला. अठ्ठावीस तारखेला देखील याचा खूप मोठा प्रभाव पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ यामध्ये असणार आहे. एकोणतीस तारखेला याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा बराच कमी होईल, परंतु कोकणामध्ये अतिवृष्टी कायम असणार आहे. आत्ताच्या अंदाजानुसार आपण बघतो की थोडं पुणे पूर्व आणि ठाणे, पालघरमध्ये किंवा कोकणामध्ये तीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. कोकणाचा थोडा भाग वगळता महाराष्ट्रातील पाऊस बराच कमी होईल. आता आपण बघतो हे वातावरण जवळपास राजस्थानच्या पूर्व भागामध्ये, गुजरातमध्ये, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये पोहोचत आहे. त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाच्या निकषांमध्ये बाधा निर्माण होऊ शकते. दोन तारखेला तुरळक पाऊस महाराष्ट्राच्या काही भागात असू शकतो. तीन तारखेला केवळ तुरळक पावसाची कोकण आणि पूर्व विदर्भात शक्यता आहे, परंतु पावसाचा फार जोर नाहीये. चार तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. पाच तारखेला किरकोळ पावसाची स्थिती दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ अशी असू शकते, परंतु विशेष पावसाचा तर नाहीये. आणि वादळी सिस्टम ही उत्तरेला सरकते आहे. अरबी समुद्रात सरकण्याऐवजी ती उत्तरेला भूभागावर सरकते आहे. याचा अर्थ अरबी समुद्रात फारसा अनुकूल वातावरण वादळांसाठी नाही. आपण सहा तारखेला बघतो नवी दिल्ली, उत्तर प्रदेश या भागात हे वातावरण सरकून संपुष्टात येईल. याचा अर्थ आता मात्र सहा तारखेनंतर परतीचा प्रवास हा अतिशय गतिमान होईल.
आणि महाराष्ट्रातील पाऊस संपूर्णतः कधी उघडेल हा जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे की तसा महाराष्ट्रातील पाऊस एक दोन तारखेपासूनच उघडणार आहे आणि त्याच्यात सातत्य राहणार आहे, परंतु किरकोळ पावसाची परिस्थिती महाराष्ट्रात राहील. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये खूप मोठे पाऊस नाही आहेत, सध्याचा कुठलाही तशा प्रकारचा अंदाज नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जायची गरज नाही. केवळ जी शेवटची सिस्टम सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस महाराष्ट्रावर आहे ही धोकादायक आहे, त्यानंतर मात्र फारसा पाऊस नाहीये.